नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, कुटुंब पेन्शनच्या नियमामध्ये आत्तापर्यंतचा सर्वात मोठा बदल. आता व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या तसेच पेन्शनधारक कर्मचाऱ्यांसाठी दिवाळीनंतर एक मोठी बातमी समोर आली आहे. शासनाने सरकारी कर्मचारी तसेच शासकीय सेवेतून रिटायर्ड झालेल्या कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर कौटुंबिक पेन्शनबाबत होणार होणारे वादविवाद टाळण्यासाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला असून या निर्णयाची सध्या सगळीकडे चर्चा सुरू आहे. सरकारचा हा नवा निर्णय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी मोठा दिलासाचा ठरणार असून या निर्णयामुळे पेन्शनबाबत जो गोंधळ होतो तो गोंधळ कायमचा टळेल असा विश्वास व्यक्त होतो. केंद्रातील सरकारने नुकत्याच कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. सरकारने कौटुंबिक पेन्शनबाबत लागू असणाऱ्या काही नियमामध्ये मोठा बदल केला आहे. या बदलांचा कर्मचाऱ्यांवर थेट परिणाम पाहायला मिळेल. सरकारने आता कौटुंबिक पेन्शनबाबत नवीन नियम आणले आहेत. पेन्शन आणि पेन्शनधारक कल्याण विभागाने केंद्रीय नागरी सेवा नियम दोन हजार एकवीस मध्ये काही बदल केलेले आहेत. या अंतर्गत आता नवीन मार्गदर्शक तत्त्वे जारी करण्यात आली आहेत. या नव्या मार्गदर्शक तत्वांमुळे आता कौटुंबिक पेन्शनबाबतचे वाद दूर होणार आहेत. सरकारी कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर पेन्शनच्या वाटपात येणाऱ्या अनेक गुंत गुंतागुंतीच्या प्रकरणांना नव्या मार्गदर्शक तत्वांमुळे आणखी स्पष्टता मिळणार आहे. नवीन नियम पन्नास नुसार आता कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर कुटुंब पेन्शन प्रथम त्यांच्या विधवा किंवा विधूर यांना मिळेल. आता जर जोडीदार जिवंत नसेल तर पेन्शन पात्र मुलांना दिली जाणार आहे. त्यानंतर अवलंबून असलेल्या पालकांना आणि नंतर अपंग भावंडांना पेन्शनचा हक्क मिळणार आहे. मग महत्त्वाचे म्हणजे जर एखाद्या कर्मचाऱ्याला दोन कायदेशीर पत्नी असतील तर नियम पन्नास आठ क नुसार पेन्शन दोन्ही पत्नीमध्ये समान प्रमाणात विभागली जाईल. अर्थात जर एखाद्या कर्मचाऱ्याला सव्वीस हजाराची पेन्शन मिळत असेल तर प्रत्येकी तेरा हजार रुपयांची पेन्शन विभागली जाणार आहे. म्हणजे एका पत्नीला तेरा आणि दुसऱ्या पत्नीला तेरा असे सव्वीस हजार रुपये विभागले जातील. आता अशा प्रकरणामध्ये जर एका पत्नीचा मृत्यू झाला किंवा ती अपात्र ठरली तर तिच्या मुलांना तिचा वाटा मिळणार आहे. या निर्णयामुळे मुलांना आणि दुसऱ्या पत्नीच्या कुटुंबाला दिलासा मिळाला आहे, कारण अशा प्रकरणावर पूर्वी मोठा गुंता तयार होत होता. पण सरकारने स्पष्ट केलं आहे की विधवा विधूर म्हणजे फक्त कायदेशीर विवाहबद्ध जोडीदार. जर दुसरे लग्न कायदेशीररित्या वैध नसेल, म्हणजे पहिले लग्न संपुष्टात न आणता दुसरे लग्न केलं असेल तर दुसऱ्या पत्नीला पेन्शनचा अधिकार मिळणार नाही. सरकारने सर्व मंत्रालयांना अशा वादग्रस्त प्रकरणात निर्णय घेण्यापूर्वी कायदेशीर सल्ला देण्याचे निर्देश दिले आहेत, जेणेकरून पेन्शन वितरणात विलंब आणि अन्याय होऊ नये. नवीन नियमामुळे कुटुंब पेन्शन प्रक्रियेत पारदर्शकता आणि वेग येईल अशी माहिती तज्ज्ञांकडून देण्यात आली. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.